Chakan कडाचीवाडी येथे लोकवस्तीत भटक्या कुत्र्याच्या टोळक्यांनी थेट चिमुकल्या मुलावर प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यात चिमुकला गंभीर जखमी झालाय. कडाचीवाडी येथे यश पार्क रोडवर चिमुकला रस्त्यावर खेळत असताना कुत्र्यांच्या टोळक्यांनी चिमुकल्या मुलावर हल्ला केला. या हल्ल्यात चिमुकल्याला खाली पाडून त्याचे लचके तोडण्यात आले. यावेळी नातेवाईकांनी प्रसंगावधान राखल्याने चिमुकल्याचा जीव थोडक्यात बचावलाय. या हल्ल्याचा अंगावर काटा आणणारा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. उत्तर पुणे जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना वाढत असताना भटक्या कुत्र्यांच्या टोळक्यांनीही आता हैदोस घातलाय. कचरा कुंड्यांवर मांसाहार करणारी ही कुत्र्यांची टोळी चिमुकल्या मुलांवर थेट हल्ला करत असल्याने चिंतेची बाब असून भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिक करत आहेत.
तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलं असणार, या लहान बाळाला ते कुत्र्याच्या झुंडनी येऊन जे त्याच्यावर अ, हमला केला का, त्याच्या त्याला जे चावा घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्या मुलाचं परिस्थिती खूप नाजूक झालेली आहे. आणि ह्याच्यामुळं जे कुत्रे, जे भटके कुत्रे आहेत, ह्यांच्यावर प्रशासनाने ताबडतोब कारवाई केली पाहिजे. आणि जे आई वडील नाही का, त्यांच्या काळजाचा तुकडा आहे तो लहान बाळ, हा ही जर घटना सगळ्यांसंग होऊ शकते, आज ह्यांच्या ह्या बाळासंग झाली, उद्या कुठल्याही बाळासंग होऊ शकते. तर माझी ही विनंती आहे की प्रशासनाने ताबडतोब हे जे भटके कुत्रे आहेत त्यांच्यावर कंट्रोल केलं पाहिजे.